नमस्कार सोमवंशी साहेब,
नमस्कार नमस्कार धुमाळ सर, नमस्कार.
तुमचा पूर्ण नाव, गाव, पत्ता सांगा.
राजेंद्र भाऊसाहेब सोमवंशी, गाव पानवी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
गाव पानवी.
हा, पानवी बुद्रुक.
पानवी बुद्रुक, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ओके.
हो.
तुमचे फोटो पाहिले मी आता, म्हणून मग आता तुमचा कॉल रेकॉर्ड करतोय. मला सांगा, हे किती किलोचं रोप होतं?
हा बरं. हे चार किलो रोप आहे सर.
चार किलोचं रोप आहे.
हो.
बरं, आणि आजची तारीख आहे एकतीस डिसेंबर.
हो.
आज लागवड चालू केली तुम्ही.
हा, लागवड आज चालू केली.
तुमचे फोटोमध्ये जी मुळी पाहिली ती मुळी पाहून मी अचंबित झालो, त्याची मुळी पण पाहून. आणि मला हे सांगा की तुम्हाला याला फवारायला एका वेळी किती पंप लागायचे?
दोनच पंप लागेल सर आपल्याला.
दोन पंप. म्हणजे पहिले पहिले तुम्ही दोन, किती लिटरचा पंप आहे?
हां, वीस लिटरचा.
वीस लिटरचा. म्हणजे तुम्हाला ते पंचवीस रुपये पंप पडला समजा, आहे ना?
हा, सुरुवातीला दोन पंप.
हा, पंचवीस रुपये पंपानुसार ते दोन पंप. आणि किती दिवसानंतर पुन्हा तेच औषध रिपीट केलं?
पंधरा दिवसानंतर.
म्हणजे पहिले तुम्हाला शंभर रुपये लागले आणि नंतर तुम्हाला शंभर रुपये लागले.
हा हा बरोबर.
आता या दरम्यान ते तामिळनाडूमध्ये पाऊस पडला, भानगडी झाला, त्याचा परिणाम आपल्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण झालं, कुठं थुई थुई पाऊस पण झाला, बऱ्याच भानगड.
आम्हाला पाऊस झाला सर रोपाला आमच्या.
पाऊस झाला होता,
हा, आमच्या रोपाला पण पाऊस झाला. शेजारी पाजारी रोपं सगळे गेले आमच्यावाले.
गेले गेले.
हा, गेल ते.
आणि पाऊस किती वेळ झाला
पाऊस चांगला पाऊस झाला, दोन वेळा चांगला पाऊस झाला सर.
अंदाजा? चांदनवारी पाऊस झाला.
हा, दोनदा चांगला पाऊस झाला रोपाला आपल्या.
बर, मग ती पहिली फवारणी केल्यानंतर पाऊस झाला का?
नाही सर.
बरोबर आहे ना, पहिली फवारणी झाली, मध्ये पाऊस झाला, मग दुसरी फवारणी झाली तुमची.
हा हा हो हो, असं असं असं.
हा, म्हणजे पहिली फवारणी केलेली असल्यामुळे तुमचा पाऊस पडल्यानंतर सुद्धा रोपाला धक्का नाही लागला.
आणि पांढरी मुळी तर म्हणजे इतकी जबर आली का असे राव, मुळी कुठंच नाही आता सध्या तरी या या स्टेजला.
आणि अजून एक प्रश्न विचारायचा राहिला, या आठ दहा दिवसापासून पार आज सुद्धा आभाळ आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला, पण तुम्हाला या दरम्यान कुठं एखादा रासायनिक बुरशीनाशकाचा स्प्रे घ्यावा लागला का?
अहो काहीच नाही सर.
एखादा कीटकनाशकाचा रासायनिक?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही मारलं सर आपण त्याला.
काहीच मारला नाही, फक्त या पंचवीस पंचवीस रुपये पंपामध्येच तुमचं काम झालं.
काहीच नाही मारलं. हो हो
हा, तर हा आता काय करतोय मी, तुम्ही पाठवलेले जे व्हिडिओ आहेत,
हा हा हा
आपलं सॉरी व्हिडिओ म्हणतो, फोटो, ते काय आम्हाला तुम्ही बोलवलं असतं तर शूटिंग झाली असती, पण आता आमचंही असं झालं कुठं कुठं जाऊ, तर तुमचे
हो. नाही सर, आता काय करू, कांद्याला शूटिंग काढू आपण.
येस येस तर तुमचे फोटो आणि ही कॉल रेकॉर्डिंग हे मी आता यूट्यूबवर टाकतोय.
हो
आणि ग्रुपवर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलंय, सगळेजण परेशान आहेत आणि तुमचे फोटो पाहून मला <laughs> बरे बरेच आपले ग्रुपमधल्या लोकांचे फोन यायला लागले, तर त्याच्यामुळे तुमचे एक दोन फोन घेता आले नाही.
<laughs> हा.
पण एकूण तुम्ही कांदा किती वर्षापासून करता?
सर मागच्या म्हणजे कांदे बऱ्याच दिवसापासून करतो, पण मागच्या वर्षी तुम्ही मला एक औषध दिलं होतं.
हा हा
माझे फक्त दोन कॅट सडलेले निघले होते कांद्यामध्ये. मला छत्तीस गुंठ्यामध्ये दोन लाख रुपये झाले मागच्या वर्षी कांद्याचे.
अच्छा, म्हणजे आपण जे ते कमाल क्लॅम्प वगैरे वापरलं त्यानुसार झालं समजा.
नाही, मागच्या वर्षी कमाल क्लॅम वापरलं सर आपण.
अच्छा, मागच्या वर्षी नव्हतं वापरलं का?
नाही नाही नाही, या वर्षी आता वापरणार.
या वर्षी वापरणार. ठीक आहे.
हो हो हो.
मागच्या वर्षीच्या औषधांची नावं तुमच्या लक्षात नाही बहुतेक, एखाद्या वेळेस असेल.
नाही नाही, काही नाही.
हम्म बर, ठीक. चला ठीक आहे. आनंद वाटला आम्हाला तुमचे रोपं पाहून. शेतकऱ्याच्या घरात कमी खर्चात दोन पैसे गेले तर आम्हाला खूप समाधान वाटतं एकंदरीत.
आणि तुम तुमचे पण धन्यवाद सर, तुम्ही मार्गदर्शन चांगलं आहे आम्हाला सर तुमचं.
<laughs> आजूबाजूचे किती म्हणजे कितीक जणांचे रोपं गेलेत वाया?
<laughs> अहो लो लोकांच्या खांद्यावर पंपच खाली आहे ना सर.
फवारण्या चालूच आहे.
हा, फवारणी चालूच आहे. आता येणारे जाणारे पण समजा आता आमच्याकडं समजा आमचे चुलती समजा बाकीचे मंडळी होते ना, त्यांनी तुमचं रोप लय जबरदस्त आहे राव म्हणे.
हम्म. लेबर म्हणू लागले तुमच्याकडे.
हो, म्हणजे आमचे घरचेच माणसं होते, पण ते म्हणे का रोप लय जबरदस्त आहे. एक म्हणजे एक रोप पण फेकून द्यायचं नाही, पूर्ण लावायचं रोप झाला असं तयार.
मला आश्चर्य याचं वाटलं की बुवा गुंडी पण इतकी सुंदर तयार झाली आहे तेवढ्याच पिरियडमध्ये की ती गुंडी पाहून मी थोडा अचंबित झालो की बुवा असाही रिझल्ट येऊ शकतो.
हो हो हो.
जमीन कशी आहे आपली, काळी आहे का हलकी आहे?
अहो एकदम मुरमाड जमीन सर, दगडाची सर आहे.
हा, बरोबर आहे. मग त्याच्यामुळे ते खालून जरा गुंडी चांगली पोचली त्याची. काळीच्या रानात एवढी तयार नाही झाली आमच्या अनुभवानुसार. पण ठीक आहे, तुमच्या औषधांमध्ये आणि बाकीच्यांच्या लोकांच्या औषधामध्ये पण फरक आहे, त्याचा इफेक्ट असू शकतो.
हो हो
पण त्याच्यात थोडा जमिनीचा पण सहभाग आहे. तुमची जमीन हलकी असल्यामुळं गुंडी एकदम बेस्ट तयार झाली त्याची.
हो हो, एकच नंबर.
चालेल, ठीक आहे. अभिनंदन तुमचे.
तुम्हाला पण सर धन्यवाद, तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
Okay sir, okay okay.
हो, ओके हो.